शेतमजुराच्या पोरी अकाली शहाण्या होतात. शेतमजुराच्या पोरी पाटी दप्तराच्या वयात येते डोक्यावर शेणाची पाटी. त्या नाही धरत हेका पार्लर बेलरचा, त्या नाही धरत हेका पार्लर बेलरचा, त्या घासून काढतात घसंट्यांना आपली कातडी. खेळण्यांसाठी नाही रुसत, खेळण्यांसाठी नाही रुसत आणि टाळूही शकत नाही विड्या खुरप्यांना. त्यांना नसतात आवडीनिवडी, त्यांना नसतात आवडीनिवडी, मेलेलं असतं त्यांचं भुकेचं सहावं इंद्रिय. परकऱ्या पोरी उजवतात अचानक, परकऱ्या पोरी उजवतात अचानक, पिवळे होतात हात अजाणतेपणीच. दुपारच्या सावल्या विराव्यात पावलात इतका अलगद पसरतो काळोख त्यांच्या जमिनीत. दिवाळी आखाजी पंचमीला उजळून टाकतात बापाचं मातीघर. उद्ध्वस्त स्वप्नांची डागडुजी करून त्या उडून जातात भुरघर. त्यांना माहीत असतं सूत्र मजुराच्या पोरी मजुराच्याच घरात. त्यांना माहीत असतं सूत्र मजुराच्या पोरी मजुराच्याच घरात, म्हणून त्या उडत नाहीत हवेत, जन्मभर भटकत असतात सुखाच्या शोधात. शेतमजुराच्या पोरी गरीब गाई, शेतमजुराच्या पोरी गरीब गाई, बिनबोभाट आपलासा करतात अनोळखी खुंटा, स्वीकारतात आपल्या वाटेला आलेला भोगवटा, रात्रीचा दिवस करत भोगतात आपल्या वाटेची जन्मठेप. नांगरटीत वेचतात धसक आशा, कपाशीची बोंड काढत होतात बेजार. नांगरटीत वेचतात धसक आशा, कपाशीची बोंड काढत होतात बेजार. अनाजाच्या टोपल्या उफणताना विनवतात वाऱ्याला, मालकाचं पीक फुलावं म्हणून करतात पावसाला अर्जव. अनाजाच्या टोपल्या उफणताना विनवतात वाऱ्याला, मालकाचं पीक फुलावं म्हणून करतात पावसाला अर्जव. वाटेतले निखारी पायदळी तुडवत त्या गात असतात सावलीचं गाणं. चाशेबंदी होक्यावर माती होईस्तर, चाशेबंदी होक्यावर माती होईस्तर, बिनघोर राबत असतात शेतमजुराच्या पोरी, बिनघोर राबत असतात शेतमजुराच्या पोरी. धन्यवाद.
शेतमजुराच्या पोरीची व्यथा नामदेव कोळींनी मांडली. दुर्गेश सोनार आमचे आवडते कवी मोहनकिशन पिंपळकर.